शहर व तालुक्यातील आंबेडकरी जनतेने परभणी घटनेच्या निषेधार्थ पोलीस ठाण्यात व तहसील कार्यालयात दिले निवेदन. परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करून आंबेडकरी वसाहतीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन नावाखाली सुरू असलेल्या अन्याय, अत्याचार व अटक सत्रांना तात्काळ थांबवण्याची मागणी तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास शिरपूर शहर व तालुक्यातील बौद्ध आंबेडकरी जनतेने शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व तहसील कार्यालयात नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
दिनांक दहा डिसेंबर हे नांदेडच्या परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या शिल्पाची मोडतोड करण्यात आली, त्याचा अवमान करण्यात आला. त्या संदर्भात त्याचा निषेध करण्यासाठी सर्व शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये आंबेडकरवादी तरुणांचं जे काही अटकसत्र सुरू आहे किंवा परभणी शहरामध्ये आंबेडकर वस्त्यांमध्ये रात्री कॉम्बिंग ऑपरेशन करून पोलिसांच्या वतीने आंबेडकरवादी जे तरुण आहेत त्यांना अमानुष मारहाण होत आहे, त्यांचं अटकसत्र सुरू होत आहे. या माध्यमातून पोलीस त्या तरुणांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही तमाम आंबेडकरी जनता या ठिकाणी उपस्थित आहोत. शासन दरबारी आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे की संविधानाचं असं वारंवार अप- अवमान होणं हे भारतीय लोकशाहीला खूप घातक आहे. असे कृत्य वारंवार होत आहे आणि त्याच्यामध्ये शासनाने एक कठोर कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे. जे कोणी आरोपी आहेत व हे कृत्य करणारा जो काही याच्या मागे षडयंत्रकारी मेंदू आहे, त्याचा छडा लावून, तपास लावून त्याचा वेळीच पायबंद करणं गरजेचं आहे. अटक सत्र, कॉम्बिंग ऑपरेशन आणि तरुणांची मारहाण तात्काळ थांबवली गेली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, अशी मी या ठिकाणी आपणास माहिती देतो.